नमस्कार मंडळी, दोन हजार चौदा हे बी जे पीचं सत्तापालट वर्ष आणि या कालावधीत भावी त्यावेळेचे भावी होणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मातृतीर्थ जिल्ह्यात खामगाव येथे भव्य जाहीर मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी खामगाव जिल्ह्याबाबत केलेलं वक्तव्य हे आपण पाहाल.
मी असं ऐकलं होतं त्या खामगाव जिल्हा बनणार होता का? बनवला का? नाही बनवला ना? काय झालं? काय रेल्वे आली का? नाही. दिगावचे काय झालं? काय नाही. मुख्यमंत्री आले गेले, आले गेले.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये केंद्रात भाजपाला बहुमत मिळालं व मित्रपक्षांच्या वतीने केंद्रात सत्ता स्थापन झाली. त्या अनुषंगाने फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच भाजपाला मित्रपक्षांच्या माध्यमातून बहुमत मिळालं आणि यावेळी भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्र्याची मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. दोन हजार चौदाला खामगावातील त्या वक्तव्याबद्दल आजही खामगावकरांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यामध्ये खामगाव येथे काँग्रेसची सत्ता पालट होऊन आकाश फुंडकर यांच्या माध्यमातून भाजपाचा आमदार या खामगावात विराजमान झाला आणि गेल्या दहा वर्षापासून तोच आमदार सातत्याने कार्यरत आहे. तसेच पाच वर्ष दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत राज्यामध्ये भाजपा महायुतीचं सरकार होतं.
एकोणावीसच्या निवडणुकीत महाविकास आघाडी दोन ते अडीच वर्ष राहिली असेल, त्यानंतर सुद्धा भाजपाच्या खेळीच्या माध्यमातून पुन्हा महायुतीचं सरकार हे सत्तेत आलं, परंतु खामगाव जिल्हा याबाबत असलेला प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. केंद्रामध्ये दोन हजार चौदा पासून आज दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये असलेलं केंद्रामध्ये असलेलं बहुमत हे भाजपाच्या अनुषंगाने असलं तरी त्यावेळी भावी पंतप्रधान दोन हजार चौदामध्ये सभेसाठी आल्यानंतर त्यांच्या वक्तव्याच्या पूर्तीबाबत केंद्रस्तरावर व राज्यस्तरावर तसेच स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कुठलीच भूमिका घेण्यात आली नाही, अशी चर्चा जिल्ह्यातील व ज्यांना या काळाची गरज आहे त्यांच्या वतीने चर्चेल्या जात आहे. तरी हा खामगावकरांसाठी व त्या विभागाअंतर्गत असलेल्या विशेषतः घाटाखालील असलेल्या जनतेसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. परंतु दहा वर्षापासून त्याची पूर्तता न झाल्यामुळे जनसामान्यामध्ये नाराजीचा सूर आहे. तरी सत्तेत असलेलं महायुती व केंद्रात असलेलं भाजपाचं सरकार खामगाव जिल्ह्यासाठी काय आवाज उठवणार आहे याबाबत जनसामान्यामध्ये चर्चा रंगू लागली आहे. जनसामान्यांनी दिलेली माहिती त्या अनुसरून हा व्हिडिओ जनमाहितीसाठी प्रसारित करीत आहोत. धन्यवाद.